आता थोड्याच दिवसात आगमन होत आहे आपल्या लाडक्या बाप्पांचं आणि लगेचच एकामागून एक सगळ्या सणांचं आणि मग लग्न सराईचं. तर आपल्या पूजेचं सौंदर्य वाढवण्यासाठी खास तयार केलं आहे खण नैवेद्य पान. मग ती पूजा आपल्या घरातील असो वा आपल्या मंडळातील बाप्पांची. सुंदर गोड नैसर्गिक हिरव्या रंगाच्या 100% प्युअर सिल्क फॅब्रिकपासून बनवलेलं, दर्जेदार स्पॉनचा वापर असलेलं आणि दोन वेगवेगळ्या लेसच्या डिझाईन्समध्ये उपलब्ध असलेलं असं हे केळीचं पान, ज्याचं विड्थ आहे 15 इंच आणि लेंथ आहे 17 इंच आणि वजन आहे 100 ते 150 ग्रॅम. म्हणजेच कॅरी करायला अतिशय हलकं वजन, सोबतच टिकाऊ आणि वॉशेबलसुद्धा. तसेच जर का तुम्हाला याला हँग करायचं असेल तर याला गोड असा हँगिंग लूपसुद्धा दिलेला आहे. खऱ्या केळीच्या पानाचा अनुभव आता टिकाऊ आणि सहज पुन्हा पुन्हा वापरता येईल असा, म्हणजेच पर्यावरणपूरक. आणि किंमत फक्त ₹300 प्रतिनग आणि तेही फ्री शिपिंगमध्ये. चला तर मग लगेच आपली ऑर्डर बुक करा आणि यमी अशा मोदकांच्या नैवेद्यासाठी आणि केळवण्यासाठी आपल्या मुलांना सरप्राईज द्या.